नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाणी हे मानवी शरीरासाठी अत्यावश्यक घटक आहे. शरीरातील अनेक कार्य योग्य रीतीने पार पाडण्यासाठी पाणी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं. पाणी पिण्याची योग्य पद्धत, योग्य प्रमाण, फायदे आणि चुकीच्या पद्धतीने पाणी प्यायल्याने होणारे नुकसान याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहू. पाणी पिण्याची योग्य पद्धत. बसून पाणी प्यावं. उभं राहून पाणी पिल्यावर गुडघ्यावर ताण येतो आणि मूत्रपिंडावर दबाव वाढतो. बसून पाणी प्यायल्याने पचनशक्ती सुधारते आणि पाणी योग्य प्रकारे शोषलं जातं. पाणी थोडं थोडं करून प्यावं. एकदम खूप पाणी न पिता दिवसभर थोडं थोडं करून पाणी प्यावं. याचा शरीराला चांगला फायदा होतो. एकाच वेळी फारसं पाणी पिलं तर शरीर ते व्यवस्थित शोषू शकत नाही. त्याचप्रमाणे थोडंसं गरम पाणी पिणं अतिउत्तम. थंड पाण्याऐवजी कोमट किंवा खोलीच्या तापमानाचं पाणी पिणं आरोग्यासाठी अधिक फायदेशीर आहे. तेव्हा जास्तीत जास्त तेच पाणी पिण्याचा प्रयत्न करा. जेवणाच्या आधी आणि नंतर पाणी पिणं यासाठीही काही नियम आहेत. त्यानुसार जर तुम्ही पाणी पिलात तर अनेक आजारांना तुम्ही दूर ठेवू शकता. जेवणाच्या 30 मिनिटे आधी आणि 30 मिनिटे नंतर पाणी प्यावं. जेवणाच्या दरम्यान खूप पाणी पिणं टाळावं. भूक लागल्यावर लगेच खाण्याऐवजी थोडंसं पाणी प्यावं. अनेकदा तहान भूक समजून आपण खाणं सुरू करतो, त्यामुळे वजन वाढतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्यास जास्त महत्त्व द्या. यामुळे उष्णता कमी होतं. रात्रीच तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी सकाळी उठून पिल्यावर रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे दिवसभर किती पाणी प्यावं. साधारण प्रौढ व्यक्तीने दिवसात 8 ते 10 ग्लास पाणी प्यावं. जास्त घाम येणं, उन्हाळा, व्यायाम, जास्त चहा, कॉफी यामुळे हे प्रमाण वाढू शकतं. पण हेही लक्षात ठेवा, जास्त पाणी पिल्यानेही नुकसान होऊ शकतं. शरीरातील सोडियम कमी होऊ शकतं. त्यामुळे तहान लागल्यावर आणि शरीराची लक्षणं ओळखूनच पाणी प्या. पाणी पिण्याचे फायदे तसे खूप आहेत. आपलं शरीर डिटॉक्स होतं. विषारी द्रव्ये मूत्राद्वारे बाहेर टाकली जातात. यासाठी पाण्याची खूप गरज असते. आपली त्वचा उजळते आणि नितळही राहते. कोरडेपणा कमी होतो. वजन कमी होण्यासही मदत होते. पचन सुधारतं आणि भूकही नियंत्रणात राहते. किडनी निरोगी राहते. किडनी स्टोन होण्याचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे योग्य पाणी पिल्यामुळे डोकेदुखी आणि थकवाही कमी होतो. मेंदूसाठी पाणी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठताही कमी होते. सांधेदुखी आणि स्नायूंना आराम मिळतो. सांध्यामध्ये लुब्रिकेशनसाठी पाणी उपयुक्त असतं. रक्ताभिसरण सुधारतं. ऑक्सिजन आणि पोषणद्रव्ये योग्य पद्धतीने पोहोचतात. तापमान नियंत्रित राहतं. शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. इम्युनिटी सुधारते. पाण्यामुळे शरीराची स्वच्छता होते. पाणी न पिल्यामुळे होणारं नुकसान मात्र भरपूर आहे.
शरीराचं डिहायड्रेशन होतं, ओठ कोरडे पडतात, थकवा येतो, अशक्तपणा, चक्कर जाणवते, किडनीवर ताण येतो. योग्य प्रमाणात पाणी न घेतल्यास किडनी फेल होण्याचाही धोका असतो. त्वचा कोरडी पडते, त्वचेवर सुरकुत्या लवकर येतात. त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी पिणं खूप गरजेचं आहे. शरीराची आंतरिक आर्द्रता कमी होते, पचन बिघडतं, बद्धकोष्ठता, गॅसेस, ॲसिडिटी यासारख्या समस्या उद्भवतात. मेंदूच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतात. स्मरणशक्ती कमी होते, चक्कर येते, रक्तदाब कमी होतो. विशेषतः उन्हाळ्यात पाणी कमी झालं तर रक्तदाब मात्र खूप कमी होतो. उभं राहून पाणी पिल्यास सांधेदुखी वाढू शकते. कोणत्या वेळी पाणी पिणं फायदेशीर ठरतं? वेळ फायदे. सकाळी उठल्यावर शरीर डिटॉक्स होतं, मेटाबॉलिझम सुरळीत चालतं. जेवणाच्या आधी 30 मिनिटे पाणी प्यावं, पचन सुधारतं, भूक नियंत्रणात राहते, संतुलित झोप लागते आणि रात्री डिहायड्रेशन टाळण्यासाठी झोपेच्या अगोदर थोडंसं पाणी प्यावं. पाणी हे जीवन आहे. योग्य प्रमाणात, योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी पाणी पिल्यास शरीर निरोगी राहतं. पण अति पाणी पिणं, थंड पाणी पिणं, उभं राहून पाणी पिणं यासारख्या सवयी मात्र आरोग्याला हानिकारक ठरू शकतात. तेव्हा योग्य प्रमाणात नक्की पाणी प्या आणि तुमचं शरीर निरोगी ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा.